मीन रास. मीन राशीसाठी हा सप्ताह मध्यम फळे देणारा असा जाणार आहे, कारण काही अचानकपणे आपल्या जीवनामध्ये अशा काही अप्रिय घटना घडतील आणि त्यामुळे तुम्ही सध्या तरी खूपच सावधान राहण्याची गरज आहे. कोणताही निर्णय घेताना अविचारीपणा करून चालणार नाही. प्रत्येक गोष्टीचा तुम्ही आधी नीट विचार करा आणि मगच निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. सध्या कोणत्याही कामासाठी आपल्याला सतत प्रवास करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपण थोडेसे चिडचिडे पण राहाल, परंतु संयम हे आपल्यालाच बाळगावे लागणार आहे. आपण जर कोठे कर्ज घेतलेले असतील तर त्यातील बोजा वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्याला थोडासा आर्थिक ताणही जाणवेल. सोबतच थोडंसं आर्थिक संकट आपल्यावर येण्याची शक्यता इथे दिसत आहे. आपण ह्या सप्ताहामध्ये कसल्या तरी मानसिक तणावामध्ये राहाल आणि त्यामुळे आपली वैचारिक पातळी ही थोडीशी डगमगू शकते. आपण कोणत्याही गोष्टीचा अति ताण घ्याल आणि हे आपल्या स्वास्थ्यासाठी अजिबातच योग्य नाही, तरी थोडीशी काळजी घ्या. आपल्या मित्रांच्या संगतीचा अजून एकदा तुम्ही नीट विचार करा, कारण त्यांच्या वाईट संगतीमुळेच आपले नुकसान होण्याची दाट शक्यता दिसत आहे. चांगले आणि वाईट मित्र तुम्ही ओळखायला शिका. आपण एखादे नवीन कार्य करणार असाल तर आपले गुप्त शत्रू आपल्याला त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच कोणत्याच गोष्टीमध्ये उतावीळपणा दाखवू नका, कारण याचे वाईट परिणामच तुम्हाला मिळतील. सोबतच सप्ताहाच्या सुरुवातीलाच थोडंसं वाहन चालवण्यामध्ये सावधगिरी बाळगा, नाहीतर अपघात होण्याची दाट शक्यता इथे दिसत आहे. आपल्या जोडीदारासोबत छोट्याशा कारणाने वाद निर्माण होईल आणि बघत बघत हा वाद वाढण्याची शक्यता दिसत आहे. जर जमत असेल तर आपापसामध्ये बोलून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न करा, त्याला खतपाणी घालत बसू नका. जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर एकमेकांशी तुम्ही गोडीने वागा, नाहीतर उगीचच मतभेद होतील आणि आपल्यामध्ये अबोला निर्माण होईल. सोबतच जे कोणी विवाह इच्छुक असतील त्यांच्यासाठी हा काळ थोडासा प्रतिकूल प्रतीत होत आहे आणि त्यामुळे सध्या आपण विवाहासाठीचे प्रयत्न ह्या सप्ताहापुरती तरी थांबवावे, हेच आपल्यासाठी योग्य राहील. आपले मन अप्रसन्न आणि अस्थिर राहील आणि त्यामुळे कोणत्याच कार्यामध्ये आपले लक्ष लागणार नाही आणि याचा आपल्या कुटुंबावर डायरेक्ट परिणाम होऊ शकतो. याची आपण प्रथम खबरदारी घ्या. व्यावसायिक वर्गाला या सप्ताहामध्ये पाहिजे तसे आर्थिक लाभ मिळणार नाहीत, उलट नुकसानच होण्याची जास्त शक्यता दिसत आहे. सोबतच आपल्या व्यवसायामध्ये आपल्याविषयी कोणत्याच प्रकारचा गैरसमज पसरणार नाही याची तुम्ही विशेष करून काळजी घ्या, खबरदारी घ्या, कारण तुमचे हितशत्रू असा प्रयत्न नक्कीच करतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्रास होण्याची शक्यता आहे. सोबतच आपण नोकरी बदलण्याच्या जर विचारात असाल तर नक्कीच त्याप्रमाणे तुम्ही प्रयत्न करू शकता, परंतु तुम्हाला पाहिजे तसे परिणाम सध्या तरी मिळणार नाहीत, तरी प्रयत्न करणे हे थांबवू नका, चालूच ठेवा. तरुण वर्गाला एखादी नवीन संधी मिळेल स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी, परंतु आधी तुम्ही प्रत्येक गोष्टीचा विचार करा, परिणामांचा विचार करा आणि मगच काय तो निर्णय घ्या. महिला वर्गाला त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण जुने काही आजार तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच जर कुठे प्रवासाला तुम्ही जाण्याच्या विचारात असाल तर सांभाळून जा, आरोग्य जपा आणि आर्थिक बाबींमध्ये थोडेसे सावध राहा, कारण धनहानी होण्याची शक्यता आहे. सोबतच विद्यार्थी वर्गालाही हा काळ थोडासा प्रतिकूल प्रतीत होत आहे. सध्या आपले मानसिक स्थैर्य बिघडण्याची शक्यता आहे, त्यामुळे यावर आपण थोडासा उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. मनासारखे कोणतेच कार्य घडणार नाही किंवा घडण्याची शक्यता दिसत नाही, तरी तुम्ही अजिबातच चिडचिड करू नका. मन शांत ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि एकाग्रतेमध्ये वाढ करण्याचा पण प्रयत्न करा. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांच्यासोबत काही अप्रिय घटना घडण्याची शक्यता आहे. त्यांना काही अप्रिय घटनांचा सामना करावा लागू शकतो आणि त्यामुळे आपण मेंटली थोडेसे डिस्टर्ब व्हाल आणि याचा परिणाम साहजिकच आपल्या अभ्यासावर होणार. तर इथे थोडीशी काळजी घ्या. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला ह्या सप्ताहामध्ये आरोग्यविषयक काही चिंता त्रास देण्याची शक्यता आहे. विशेष करून तुम्हाला उष्णतेचा त्रास होईल, तर यावर तुम्ही उपाय शोधा. प्रकृती थोडीशी अस्थिर राहील, सोबतच मानसिक स्वास्थ्यही चांगले असणार नाही. त्यामुळे जर जमलं तर मेडिटेशनची मदत घ्या, तुम्हाला एकदम सकारात्मक परिणाम मिळतील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्या राशीसाठी प्रतिकूल प्रतीत होत आहे. काही मध्यम परिणाम देणारा असा जाणार आहे, तरी ही वेळही निघून जाणार आहे. ही काही कायमची नसणार आहे. फक्त मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये संयम बाळगा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक संकटांना तुम्ही सामना कराल. अडचणींवर मात करण्याचा प्रयत्न करा आणि येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.